एकादस मोडली असती, मावशीने एकादस सांगितली नाही तर माझी एकादस मोडली असती. आज फराळीचं भगर करून आलो तिथं. नमस्कार मित्रांनो, आज अकरा वाजले तरी योगेश भाऊच्या अंगण योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. आज सकाळ धरणं भांडी लावली आणि कपडे धुवून टाकावं म्हणलं. आज एकादस बी आहे, काही खाल्लं नाही अजून. कपडे धुवून टाकावं म्हणलं पण काय आबाळ आले पर्यंत अजून धुवा का नको कसं काय कळलं नाही, नाहीतर जरा थांबावं लागेल. हो काही आबाचं सगळं घर गळले, सगळं हे गहू भिजले ते काळा भंगार गहू पडल्या ते सगळं. हे बघा कपडे धुवा म्हणलं होतं पण काय आबाळा चाले, काय करू आता. इकडला पसारा सगळा लावून घेतलाय. घरातला भांडी बिंडी काल पालती ठुलेली होती घालून घरातली सगळी भरून ठुले तिकडं झाकून. हो का ह्याच्यात बांधून ठुले ती इथं ही पातेली बितेली सगळी ह्यात बांधून ठुले ती. म्हणलं नको वर धुरळा बसते. तर झालं का तुमचं चहा पाणी? मला अजून चहा नाही काय नाही. आज हा एकादस, अजून आंघोळच केली नाही. टायमिंग झाला आहे, दमून गेलो भांडी घासून आणि कपडे धुवून आणि काही मावशीने केली भगर. आज एकादस मोडायचा मोडली असती पण केली भगर. तर आता दुपारचा टायमिंग झालाय, आम्ही आलोय भगर खायला. काकडी हाय, पेरू हाय. <laughs> मला तर पेरू नाही होतय, खो खो होतय. थोडंफार तसंच खायचं आपलं. हो काही मुंबईची माणसं आले ते अजून. भाऊ मुंबईला असतो, कल्याणला. कल्याणला पण आहे ती युट्यूब बघणारे. आणि इथं आता आले ते गावाला गेल त्या.
लाईट लावर भाऊ, काळा चेहरा येतोय.
आणि इथं भांडी धुवून बसून भरले ती, कपडे तिकडे धुले ती. या माता म्हातारीनं किती काम केलंय बघा या दोघांनी. <laughs> हो काही पोरग काय काम करू लागत नाही.
तुला ओळखतात बघणार आहे युट्यूबला.
तर आता लागलोय फराळ कराय. फराळीचा लय भूकच लागली आज लय. मग रात्री जेवलो जेवणच केलं नाही.
आला असता तर खाल्ला असतं.
तोंडातच घास फिरायचा अहो काल मला.
आमच्या इथं किती छान कालवण होतं रात्री.
दुपारी बी तसंच झालं काल.
पण काल सकाळी इथं पास्ता करायचं काय होत्या, पण तू नाही.
मी नाही की उद्या सकाळी जाणार आहे लवकर. तर मग या फराळ करा मित्रांनो, कोणा कोणाला एखादं आहे कोणा कोणाला.
ते गाडी गा गाडीवर हिंडायला जायचं, गाडी हिंडायला जायचं पुण्याला.
हा नाही ती माझं हे ती ही टाकलेलं आणायचंय सामान घटात घालायला, आणि तिथनं परत तसं जायला आणायला जायचं मग.
गळा गळ्यात
तर करतो फराळ आता आम्ही. चला दसरा काढायचा चालू आहे कोणा कोणाचा आबाळ येते इकडे, कपडे धुवा म्हणलं. झालंय निमार्द, काय निमार्द राहिले अजून.
पाऊस आहे का? पाऊस.
काम झालंय आता. आम्ही फराळ केली, मावशीने भगर केली, खाल्ली. दरवाजा बसत नाही, दरवाजा बसवलाय. सीताफळ कुठून आणलं होतं? <laughs> होय, हं हं.
सानिकानं दिसत, सानिकानं दादा गेलतो वरती गेला.
सीताफळ खाल्लं आम्ही, भगर खाल्ली एकादशीला. आता जायचंय बाहेर. दमून गेला सकाळपासून जीव काम करून करून. अजून तरी धुणं धुणं राहिलंय धुवायचं अजून. चला मित्रांनो, कटाळून गेला जीव, पाय पायऱ्या सुद्धा उतरू वाटत नाही त्या. पण थोडं भगर खाल्ली, फराळीच खाल्लं ते बरं वाटलं जरा. पोटाला खाल्ल्याशिवाय तर काय खरं आहे. आबाळ आलंय आता, कपडे धुवायची होती पण काय नाही धुणार कपडे. आता एक दोन दिवसात जायचे मुंबईला, उद्या किंवा परवा दिवशी आईला आणायचंय. कारण आईला काय आता कर्म नाही तिकडं, मग नवरात्राच्या अगोदर जावं लागेल पुन्हा. मंदिर असते तिथं, मंदिरातली पूजा माझ्याकडेच असते, आरती असते. मग त्याच्यासाठी सगळं देवीला साडी नेसवायच्या, हे सगळं करावं लागेल. मग त्याच्या आधी आईला जाऊन आणावं लागेल, कारण परत नवरात्र झाल्यावर थांबायला येत नाही मुक्कामाला कुठं. वाळलं का गोदाड? कपडे भांडी नुसती वापरायचीच नाही बघा, ठेवायची बांधून बांधून, धुवायची आणि ठेवायची बांधून, ठेवायची धुवायची आणि ठेवायची. तर चला मित्रांनो, चाललंय अजून आता. कोणाचा कोणाचा दसरा झालाय काढायचा. दसऱ्यानं काल बोललो, आज बोलून गेलो, तरी अजून कपडे ही राहिली धुवायची, भांडी धुवून घासून करून परत बांधून ठेवली पातेल्यात अजून.
घरी कोण कसं हिला नाही सांगत, ते येड्यात काढते लई सगळे. ते काय काढायचं?
पावसाचं चिन्ह तयार झाले, वातावरण जायचं होतं पण इथं कपडे काय धुवून टाकले, ते पायपुसाची पोती सुद्धा धुवून टाकले ते, आणि फराळ हे करून झाले. कटाळा आल्यामुळं जरा बसायला लागले, पाऊस यायला लागला. तुमचं झालं का फराळीचं मित्रांनो? आज आज एकादशी आहे, तर मावशीने बोलवलं तर फराळ करायला, म्हणले नका अपघात बसू, घरी या. मग त्यांनी भगर केली आणि खाऊन करून आलोय तिकडं आता. तर एकादस मोडली असती बरं का, काही खाल्लं नव्हतं पण मोडली असती एकादस, कारण भूक लई लागली होती, पण एकादस म्हणून ध्यानातच नव्हतं. परत मग त्या मावशीनं बोलवलं फराळ करायला, मग तिथं फराळ करून आलो. मावशीने सांगितलं एकादस आहे आज, मग परत भगर खाल्ली नाही तर काही सकाळ धरणं कामामुळं काही खाणंच झालं नाही, कारण भांडी झाली, घर पुसून झालं, अजून कपडे धुवायची राहिली. ती कपडे धुवायची होती पण आबाळले आल्यामुळं कपडे काही धुली नाही ती. आणि उद्या किंवा परवा दिवशी मी जाणार आहे आईला आणायला मुंबईला, कारण आईला कर्म नाही आता, त्याच्यामुळं आईला आणायला जायचंय.
तर झाला का मित्रांनो तुमचा दसरा कुठपर्यंत आलाय काढून? कोणाचा कोणाचा राहिलाय अजून? आमची भांडी बिंडी झाली सगळी. आणि परत ही मंदिर आहे. हे बघा इकडं घराचं काम चालू आहे आणि इकडं मंदिर आहे आमचं सगळ्यात गल्लीत आमच्या. ती देवीची पूजा बिजा सगळं मीच करतो. आता लॉक लावलंय, सामान तिथंच ठेवलंय काय ठेवायचं ती. आणि मी झोपायला पण इथेच असतो. आणि इकडं घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मंदिरातली सगळी सेवा मंदिरातली सगळी सेवा देवीला साड्या नेसवायला जाणार रविवारचा दिवस. परत घट घालावं लागतंय, पुन्हा कपडे राहिले धुवायचे अजून. लय जीव दमून गेला, कारण द्यायला हाताखाली पण कोणी नसतं. पण एखादस मोडता मोडता वाचली माझी, नाहीतर एखादस मोडली असती. असू द्या मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आज थोडाकाच व्हिडिओ काढलाय आणि मी शुक्रवारी येणार आहे मुंबईला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.